श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात येणारा प्रत्येक सण, प्रत्येक दिवस हा खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. याचप्रमाणे या महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हे खूप शुभ मानलं जाते. एप्रिल महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी अतिशय अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा देखील करायच्या आहे, त्याचबरोबर प्रभावी उपाय देखील करायचे आहे. कारण बघा, चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते आणि हा दिवस गणपती बाप्पांच्या पूजेसाठी, उपासनेसाठी समर्पित मानला जातो. आणि खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या नक्कीच पूर्ण होतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, तुमचे सर्व दुःख दूर करतात. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती, समृद्धी येते आणि गौरी नंदनाचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला यावेळी मिळत असतात. यावेळी एप्रिल महिन्यात येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जाणार आहे. 16 एप्रिल रोजी दुपारी 1:16 ही चतुर्थीची सुरुवात होणार आहे आणि चतुर्थीची समाप्ती ही गुरुवारी 17 एप्रिल रोजी दुपारी 3:23 होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला विकट संकष्ट चतुर्थीचं हे व्रत ही बुधवार 16 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करू शकता. यावेळी संकष्टी चतुर्थीला दोन शुभ योग तयार झालेले आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग, भाद्रव योग आणि शिववास योग यांचा सहयोग हा आहे. या योगामध्ये भगवान शिवाची पूजा केल्याने आयुष्यामध्ये आनंद, सौभाग्य मिळत असते. आपल्याला विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अतिशय अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर आपल्या घरातील जी काय सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा अतिशय अत्यंत प्रभावी मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने कोणताही शत्रू आपल्याला दोन दिवसात संपेल, घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि आपलं जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपून जाईल. आता मसूर डाळ जी असते ना तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये त्या डाळीला अनन्यसाधारण असं महत्त्वाची मानली जाते. कारण मसूर डाळ ही एक मंगळ ग्रहाची कारक आहे. मंगळ ग्रह ज्या वेळेस आपला स्ट्रॉंग असतो त्यावेळेस आपल्याकडे कधीच पैशाची चणचण, उणीव, कमतरता ही भासत नाही. त्याचप्रमाणे जीवनामध्ये कोणताही त्रास असेल तर सर्व त्रास आपले दूर होत असतात. त्यामुळेच आपल्याला हा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं असतं, त्यानंतर स्नान करायचं असतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे घाला, शांत मनाने उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्या आणि आपलं देवघर हे स्वच्छ करा. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी शक्य असेल तर परिधान करण्याचा प्रयत्न करा आणि लाल किंवा पिवळ्या कपड्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापित करायची आहे, म्हणजे विराजमान करायची आहे. शक्य झालं तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा साध्या पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालेल. यानंतर गणपती अथर्व शीर्षम पठण करत करत तुम्ही हा अभिषेक करू शकता किंवा मनामध्ये ओम ग गणपतये नमः या मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. यानंतर जे पाणी आहे तर ते तुम्ही मुलांना आवर्जून पिण्यासाठी तीर्थ म्हणून प्रसाद स्वरूपात द्यायचं आहे. घरामध्ये सर्वांनी देखील ग्रहण करायचं आहे. घरामध्ये थोडंसं आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे, मग ते आपल्या झाडामध्ये सुद्धा टाकू शकता. फक्त तुळशीला आपल्याला हे पाणी जे आहे तर ते टाकायचं नाही. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. ती लाल कपड्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा खाली ठेवायच्या आहे आणि त्यावरती तुम्हाला किंवा एक विड्याचं पान घ्या, दोन पानं घ्यायची आहे, जोड पानं, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. थोडंसं गणपती बाप्पांच्या मूर्तीला अत्तर तुमच्याकडे असेल तर सुगंधी अत्तर लावून घ्या. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. आता तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही लाल सुपारी जी असते तर ती तुम्ही घेऊ शकता, कारण सुपारी साक्षात गणपती मानून सुपारीची ही अशीच पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना लाल चंदन, पिवळं चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, गुलाल अर्पण करायचा आहे, तांदूळ अर्पण करायचे आहे, सुगंधित द्रव्य अत्तर, दुर्वा, पवित्र धागा अर्पण करायचा आहे, गुलाल अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना जो आवडीचा नैवेद्य आहे, मग मोदक असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, लाडू असेल तर त्या सर्व वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूप अर्पण करायचं आहे. नंतर संध्याकाळी तुम्हाला चंद्राला देखील अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्रदेवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर धूप दीप लावून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. संकष्टी चतुर्थीला यंदा चंद्राची पूजाची वेळ जी आहे तर ती रात्री 10ची असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला श्री गणेशाची उपासना झाल्यानंतर अशा पद्धतीने ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेणार आहोत आणि त्यानंतर जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनातील जी काही सर्व त्रास आहे, दुःख आहे तर ते दूर होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय कोणत्या इच्छेसाठी करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, परंतु तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला जर म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, कटकट होत असेल, पती पत्नीमध्ये एकोपा नसेल आणि घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल, सतत या ना त्या कारणाने कुठेतरी खर्च होऊन जात असेल, एखादा शत्रू आहे तो तुम्हाला सतत त्रास देत आहे, यामुळे काय होतं, तुमच्या घराला कुठेतरी नजर लागलेली असेल तर ती नजर मग आपल्या मुलांना लागते, आपल्या घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे तो स्वभाव जो आहे तर तो हट्टी, चिडचिडा होतो. घरामध्ये जर तुम्हाला काही त्रास जाणवत असेल, म्हणजेच काय तर करणी बाधा, वाईट बाधा हे त्रास जर जाणवत असेल त्यासाठी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मसूर डाळ ही आपल्या धर्मग्रंथामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची मानली जाते. बघा, आपण महादेवांना सुद्धा मसूर डाळ जी आहे तर ती अर्पण करत असतो. का तर कारण आपल्यावरती जे काही कर्ज आहे तर ते संपण्यासाठी अशाच पद्धतीने संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, आयुष्यातील सर्व शत्रू संपून जातील, घरामध्ये पैसा येईल, तो स्थायी स्वरूपात स्थिर राहील, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होईल आणि दारिद्र्य देखील संपून जाईल. फक्त हा उपाय करत असताना किंवा सेवा करत असताना ती पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करण्याची गरज असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचं पालन करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, कुणीही हा उपाय करू शकतं, काहीच अडचण नाही. फक्त तुमची कोणतीही अडचण असेल त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी देवघरामध्ये सर्वात प्रथम एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप, अगरबत्ती लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. म्हणजेच काय, हे हळदी कुंकू तुम्हाला थोडंसं ओलं करायचं आहे. आता एक प्लेट घेत असताना तुम्हाला प्लॅस्टिकची जी प्लेट असते तर ती वापरायची नाही. तुम्ही स्टीलची घ्या, पितळीची घ्या, तांब्याची घ्या, कोणतीही तुम्ही घेऊ शकता. फक्त जी प्लास्टिकची प्लेट असते तर ती घेऊ नका. त्यानंतर देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे आपण ओलं कुंकू घेतलेलं आहे तर त्या कुंकवाच्या साह्याने त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्रिकोण जो असतो तर तो काढून घ्यायचा आहे. स्वस्तिक जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे किंवा त्या त्रिकोण काढला तरी सुद्धा चालणार आहे. तुम्हाला त्रिकोण काढून घ्यायचा आहे आणि ही जी लाल मसुराची डाळ आहे, डाळ असते ना, तर ती तुम्हाला त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. संपूर्णपणे व्यवस्थितपणे तो त्रिकोण त्या लाल मसुराच्या डाळीने भरून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला त्यावरती एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या थोड्या थोड्या अर्पण करायच्या आहे. आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा संकटमोचन गणेश सूत्रम जे आहे तर ते पठण करायचं आहे. एकदा ऋणमुक्ती गणेश सूत्रम जे आहे तर ते देखील पठण करायचं आहे. आणि श्री गणेश गणपती बाप्पांचा मंत्र ओम ग गणपताये नम या मंत्राचा तुम्हाला आवर्जून 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर जी काही तुम्हाला अडचण असेल, अडचण तुम्हाला येत असेल तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना मनोमन सांगायची आहे. जीवनातील सर्व त्रास संपून जाऊ दे, घरामध्ये आलेला पैसा हा अखंड स्वरूपात नांदू दे, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करू दे असं गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही विघ्नहर्ता आहेत, माझ्या कुटुंबावरती कोणतंही विघ्न येऊ देऊ नका, सर्व दुःख दारिद्र्य दूर करा अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर ही डाळ आणि खोबरं गूळ जे आहे तर ते तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे सर्व जे काही साहित्य आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली शक्य असेल तर तिथे ठेवा किंवा शमीपत्राचं जे झाड असतं तर त्या झाडाखाली ठेवलं तरी देखील चालणार आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी देखील चालेल. या दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. असं केल्यामुळे जितका आता तुम्ही ह्या जर वाहत्या पाण्यामध्ये सोडलं तर जितके लांब ही डाळ जाईल, डाळ आणि त्याचबरोबर खोबरं वगैरे जाईल तितकं लांब तुमच्या जीवनातील सर्व संकटे दुःख जातील आणि तितके हे पशु पक्षी प्राणी डाळ वगैरे खातील तितक्या तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या नक्कीच गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही एकतर पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकता किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे.
उपाय कोणतेही उपाय सेवा मनापासून केली तर त्या सेवेचे लाभ जे आहेत तर ते आपल्याला निश्चितच मिळत असतात. म्हणून पूर्ण श्रद्धेने उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.